नमस्कार मित्रांनो, मी doctor Amrapali Nikam, doctor Amrapali Ayurved wellness centre या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. ह्युमन मेटा न्यूमो व्हायरस चीनमध्ये आलेला हा नवीन आर एन ए व्हायरस आहे. तर यासंबंधी आपण आज जाणून घेणार आहोत. हा व्हायरस नक्की आहे तरी काय, हा याचे संक्रमण कोणाला होणार आहे, वृद्धांना की लहान मुलांना, या संबंधी नक्की काळजी तरी काय घेतली पाहिजे, तर हे आपण आज जाणून घेणार आहोत. W H O, World Health Organization यांनी देखील अजून पुरेशी गाईडलाईन आपल्याला दिलेली दिसत नाहीये. तर मग या व्हायरसला पुन्हा कोविड पॅन्डेमिक होईल म्हणून घाबरून जायचे की आपण स्वतःच यासाठी प्रिपेअर व्हायचे आणि स्वतःच्या शरीराला देखील यासाठी लढण्यासाठी प्रिपेअर करायचे, हे आपण आपलंच ठरवलं पाहिजे. तर हा जो व्हायरस आहे हा लहान मुलांमध्ये म्हणजे चौदा वर्षाच्या आतील मुलांमध्ये सर्दी, खोकला, ताप अशी लक्षणं उत्पन्न करताना दिसतो. न्यूमोनियासारखी लक्षणं देखील लहान मुलांमध्ये दिसू शकतात. तसेच वृद्धांमध्ये देखील आपल्याला न्यूमोनियासारखी लक्षणं या व्हायरसमुळे दिसू शकतात. तर ह्या व्हायरसशी लढायचं असेल तर काय करणं गरजेचं आहे? लहान मुलांमध्येच आणि वृद्धांमध्येच याचे संक्रमण जास्तीत जास्त होताना का बरे दिसते? तर याचं कारण आहे की तुमची प्रतिकार शक्ती म्हणजे तुमचं व्याधी क्षमत्व. तुमचं व्याधी क्षमत्व कसं आहे यावर हा व्हायरस संक्रमित होणार की नाही होणार हे पूर्णतः डिपेंड आहे. हे व्याधी क्षमत्व म्हणजे रोग प्रतिकार शक्ती म्हणजे नक्की काय, आणि ही रोग प्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी आपण काय करू शकतो किंवा आपली रोग प्रतिकार शक्ती चांगली आहे हे आपण कसं जाणून घेणार, तर यामध्ये पॅरामीटर्स कुठले कुठले वापरले गेले पाहिजे. तुम्हाला स्वतःच स्वतःला जर रोग प्रतिकार शक्ती जाणून घ्यायची असेल तर हे दोन तीन प्रश्न स्वतःला विचारून बघा. तुम्हाला शांत झोप लागते आहे का? तुम्हाला भूक व्यवस्थित लागते आहे का? कडकडून भूक जाणवते का? त्यानंतर तुमची पचनक्रिया व्यवस्थित आहे का? तुमचे पोट सकाळी उठल्याबरोबर साफ होते का? समाधानकारकरित्या पोट साफ होते का? ह्या प्रश्नांची उत्तरं जर तुम्हाला तुमची समजली तर तुमची व्याधी प्रतिकार क्षमता तुम्ही जाणून घेऊ शकता. या सर्व प्रश्नांची उत्तरं जर नाही अशी असतील तर याला उत्तर एकच, आणि ते म्हणजे आयुर्वेद. हजारो वर्षांपूर्वी लिहिल्या गेलेल्या आयुर्वेद ग्रंथांमध्ये तुमची लाईफस्टाईल कशी असावी हे तेव्हाच सांगितलं गेलेलं आहे. ऋतुचर्या आणि दिनचर्या याचं सविस्तर वर्णन आपल्याला आयुर्वेद शास्त्रात वर्णन केलं गेलेलं दिसतं. स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम असं आयुर्वेदात सांगितलं गेलेलं आहे. आयुर्वेदाचं प्रयोजनच ते आहे की स्वस्थ व्यक्तीला स्वास्थ्याचं रक्षण कोणत्या पद्धतीने केलं जावं. तर आयुर्वेद शास्त्र हे नेहमी निरोगी व्यक्ती नेहमी निरोगी कशी राहील तर या दृष्टीने वाटचाल करणारं शास्त्र आहे. तर त्यामुळे अनेक आयुर्वेदिक औषधी त्यामध्ये रसायन चिकित्सा, वाजीकरण चिकित्सा जी सांगितली गेलेली आहे, तर या रसायन औषधांनी देखील आपण आपली रोगप्रतिकारक क्षमता वाढवून घेऊ शकतो. तसेच लहान बालकांमध्ये जे सांगितलं गेलेलं आहे रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी, तर उत्तम अशा आयुर्वेदिक औषधी त्यामध्ये सुचवल्या गेल्या. ही रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी आपण नक्की काय करू शकतो? तर सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुमची झोप पुरेशी होते आहे का? कमीत कमी आठ ते दहा तास झोप होणे आवश्यक आहे. लहान मुलांमध्ये आणि वृद्धांमध्ये देखील ही पूर्ण काळजी घेणं आवश्यक आहे. त्यानंतर हेल्दी फूड म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी घरी बनवलेले ताजे अन्नच सेवन केले गेले पाहिजे. त्यानंतर कुठल्याही प्रकारची एक्सरसाइज, योगासन, प्राणायाम, सूर्यनमस्कार हे रोजच्या रोज केले गेले पाहिजे. थोडा वेळ तरी, अर्धा तास तरी तुम्ही तुमच्या रुटीनमधून काढून रोज एक्सरसाइज ही केलीच गेली पाहिजे. लहान मुलांनी मैदानी खेळ खेळणं गरजेचं आहे. त्याचबरोबर लहान मुलांमध्ये मैद्याचे पदार्थ तसेच फास्ट फूड, बाहेरचं पिझ्झा, बर्गर असे पदार्थ जर खाण्यात येत असतील तर ते पूर्णपणे बंद करावे आणि घरी असणारे हेल्दी स्नॅक्स जसे की राजगिरा लाडू, ज्वारी साळीच्या लाया, पॉपकॉर्न, मखाना, फुटाणे, भगर इत्यादी वस्तू स्नॅक्स म्हणून तुम्ही लहान मुलांमध्ये वापरू शकता. लहान मुलांमध्ये आणि वृद्धावस्थेत देखील काही आयुर्वेदिक रसायन औषधी चांगली कार्य करतात. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे तो सुवर्णाचा. सुवर्ण भस्म स्वरूपात आयुर्वेदिक औषधींमध्ये अनेक ठिकाणी वापरलं जातं आणि रोग प्रतिकार क्षमता वाढवण्यामध्ये सुवर्ण भस्म हे सगळ्यात अव्वल मानलं जातं. तर लहान मुलांमध्ये suvarnprashan जे सांगितलं गेलं आहे पुष्य नक्षत्रावर, तर ते आपण लहान मुलांमध्ये रोज देखील देऊ शकतो. त्याचे डोसेस ठरलेले असतात. वैद्यांच्या सल्ल्यानुसार तुम्ही suvarnprashan आपल्या लहान बालकांमध्ये जन्मतःच्या बालकांपासून तर सोळा वर्षांच्या बालकांपर्यंत रोज देऊ शकता. जसं आपण सुवर्णसिद्ध जल लहान मुलांमध्ये रोज पिण्यासाठी देतो किंवा चांदीच्या भांड्यात ठेवलेले पाणी किंवा तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी आपण रोज पिण्यासाठी वापरतो, त्याचप्रमाणे आपण suvarnprashan हे औषध तयार केलेले औषध आपण रोज मुलांना देऊ शकतो. आयुर्वेदामध्ये काश्यप नावाचे जे ऋषी होऊन गेले त्यांनी काश्यप संहितेमध्ये बालकांसाठी suvarnprashan याचं वर्णन करून ठेवलेलं आहे. तर हे suvarnprashan नक्की आहे तरी काय आणि याचे फायदे तरी काय आहेत? तर सुवर्णप्राशनाने बालकांची व्याधी प्रतिकार शक्ती वाढते, बालक सतत आजारी पडत नाहीत, शारीरिक शक्ती व क्रिया वाढते, बौद्धिक क्षमता आणि एकाग्रतेची वाढ होताना दिसते. जे बालक वारंवार आजारी पडत असतील किंवा ऋतू बदलला त्याच्यामुळे आजारी पडत असतील त्यांनी suvarnprashan केले तर त्याविरुद्ध त्यांची प्रतिकार क्षमता वाढते.
सुवर्णप्राशन याचे फायदे तरी नक्की काय आहेत? तर सुवर्णप्राशन हे मेधा अग्नी बलवर्धनम असं आयुर्वेद ग्रंथात म्हटलं गेलं आहे. म्हणजेच बुद्धीचा विकास होतो, पचन शक्ती सुधारते, रोग प्रतिकारक शक्ती वाढते. मुलं जर वाज-, वारंवार आजारी पडत असतील तर ते आजारी पडणे बंद होते, उंची व वजन वाढते, मुलांचा मानसिक विकास होतो. तसेच परममेधावी असा शब्द वापरला गेला आहे, म्हणजे मेधा जी आहे मुलांची ती वाढताना दिसते. सतत दूध प्यायल्याने लहान मुलांमध्ये कफ आणि खोकला होतो. सुवर्णप्राशनाने आपल्याला ते देखील टाळता येऊ शकते. असे हे सुवर्णप्राशन औषध ऑथेंटिक वैद्यांनी बनवलेले असे उपलब्ध असेल तर ते नक्की तुम्ही तुमच्या लहान बालकांसाठी आणि लहान मुलांसाठी, सोळा वर्षाच्या आतील मुलांसाठी रोज नित्य नियमाने रोग प्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी वापरू शकता. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या जवळच्या लोकांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि डॉक्टर Amrapali Ayurved wellness centre या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.